बाबतीत जर म्हणाल तर अटल बिहारी वाजपेयी साहेब ज्यावेळेस पंढरपूरला आले होते त्यांनी खांद्यावर घोंगडं घेऊन ढोल वाजवून बोलले होते आमच्या आरक्षणाच्या बाबतीत. दोन हजार चौदाला नरेंद्र मोदी साहेब ज्यावेळेस आले त्यांनी सुद्धा ढोल वाजवत खांद्यावर घोंगडं घेत ते बोलले होते की आतापर्यंतच्या राज्य ते नाव घेऊन बोलले होते साहेब, शरद पवार ने आपसे वादा किया था कि नहीं किया था, सोनिया गांधी ने आपसे वादा किया था कि नहीं किया था, मेरे धनगर भाइयों आपको इन लोगों ने वोटों के लिए फसाया की नहीं फसाया, तुम्ही आम्हाला सत्ता द्या आम्ही तुमचं आरक्षण देतो. देवेंद्र फडणवीस साहेबांनी बारामतीत हेच भाषण केलं की माझा तुमच्या बाबतीत पूर्ण अभ्यास झालेला आहे, माझ्याकडे गाडीभर कागदपत्र आहे, आतापर्यंतच्या सत्ताधाऱ्यांनी तुमचा धनगर समाजाचा फक्त मतापुरता वापर केलाय, तुम्ही आम्हाला सत्ता द्या पहिल्या कॅबिनेटमध्ये देतोय. आता आमचं तेच म्हणणं आहे साहेब की देवेंद्र फडणवीस साहेब तुम्ही राज्याचं नेतृत्व करताय, शेकडो कॅबिनेट झाल्या, तुम्ही पहिल्यांदा आयुष्यात तुमचा पक्ष या राज्याच्या सत्तेमध्ये आला, देशात तुम्ही सत्तेत आलात, याच्यामध्ये धनगर समाजाचा फार मोठा वाटा आहे. कारण या राज्यात दोन नंबरचा धनगर समाज आहे, अडीच तीन कोटी धनगर समाज आहे, या देशामध्ये वीस कोटीपेक्षा जास्त धनगर समाज आहे आणि देशातला राज्यातला धनगर समाज हा तुमच्या सोबत आला, तुम्हाला सत्ता दिली. धनगरांचे फार मोठे उपकार तुमच्यावर आहेत की जे तुम्ही कल्पना करू शकत नाही. तुमचं राजकीय म्हणजे तुम्हाला इथं सत्तेत आणण्यासाठी माझे हात जोडून आपल्याला विनंती आहे की या धनगरांच्या उपकाराची जाणीव ठेवा आणि तुम्ही दिलेला शब्द पाळा. आणि जर तुम्ही हा शब्द पाळणार नसाल तर मी म्हणजे माझ्यासारखे हजारो तरुण उद्या लोकांमध्ये जाऊन हेच सांगणार आहेत की भाजपने दिलेला शब्द जर पाळला नाही, देवेंद्र फडणवीस यांनी दिलेला जर शब्द पाळला नाही, तुम्ही जर आमच्या संख्येला घाबरलात नाही. मी मोर्चा काढला होता साहेब चोवीस तारखेला, बऱ्याच लोकांच्या बऱ्याच भावना झाल्या, मलाही आमचे लोक रागावले, दीपक भाऊ तुम्ही थोडी स्ट्रॉंग भूमिका घ्यायला पाहिजे, पण माझा तो इशारा मोर्चा होता. देवेंद्र फडणवीस साहेब माझे शब्द जर आपल्यापर्यंत आले, मी आपल्या माध्यमातून सांगतो, इशारा की फक्त हे सांगण्यासाठी की तुम्हाला जर वाटत असेल की काही मूठभर अं, नेते धनगर समाजाचे तुम्हाला जवळचे वाटत असतील आणि समाज त्यांच्या मागे आहे आणि तुमच्या मागे आहे असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही गैरसमजात राहू नका. हा समाज जागा झालाय, हा पेटलाय, त्यांना त्यांच्यावर झालेला अन्याय, त्यांची झालेली फसवणूक आता कळायला लागली. माझ्यासारखे हजारो तरुण राज्यभर फिरतील आणि आम्ही एकच नारा देणार आहे की तुम्हाला आमची आता डोक्यांची, लोक असं म्हणतात सर, सरकार घाबरतंय डोक्यांना, संख्येला. तुम्ही आमच्या संख्येला जर घाबरत नसाल तर आमचा येणाऱ्या काळातला नारा राहील की तुम्ही दिलेलं आश्वासन जर पाळलं नाही, एसटीचं सर्टिफिकेट जर आम्हाला मिळालं नाही तर तुम्हाला मत नाही, सर्टिफिकेट नाही तर मत नाही, हा नारा घेऊनच आम्ही जनतेमध्ये जाणार आहोत. आणि आम्ही पाया पडून सांगणार आहेत की उद्या दीपक बोऱ्हाडे जरी उभा राहिला आणि मी मत खरंच साहेब मी तीनदा विधानसभा लढलो, एकदा लोकसभा लढलो, तुम्ही माझ्या जालना जिल्ह्यात कुणाला विचारा मी कुणाला मत नाही मागितलं. आम्ही जर म्हटलं.